प्रत्येक उबाटाच्या गावाला आणि महाविकास आघाडीच्या गावाला टार्गेट करा जावा तिकडे त्यांना सांगा का कशाला राहताय तुम्ही में मिळणार नाही इथे विकास विकास निधी तुम्हाला काय होत एक रुपयाची निधी मिळणार नाही चला या गाडीत बसा पट्टे घालून घ्या आणि विषय संपवा कार्यक्रमच तेवढा आहे हा स सोपं आहे तेवढं शंभर टक्के ह्या सावंतवाडी मतदारसंघामध्ये इथे भारतीय जनता पक्ष प्रत्येक गावागावामध्ये असला पाहिजे असं काम सगळ्या तुमच्याकडून अपेक्षित आहे आणि त्याला लागणारी ताकद ही पालकमंत्री म्हणून मी तुमच्या मागे उभं करायला तयार आहे हा विश्वास तुम्हाला या निमित्ताने नितेश राणे स्वतःचं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याच बघायचं वाकून असली घाण सवय बंद करा अहो मुळात तुमच्या बापाला भाजपनं मंत्रिमंडळामध्ये काय घेतलं नाही याचा विचार करा तुम्ही विरोधकांना मित्र पक्षांना निधी देणार नाही पहिलं भाजपलाच निधी देणार अहो सरकार काय नितेश राणे तुमच्या बापाचा आहे का निधी काय तुमच्या घरातला तुमच्या किशातला देणार आहात का राहिला प्रश्न उद्धव साहेबांचा आणि भास्कर जाधवांचा विरोधी पक्ष कोणाला द्यायचं कोणाला नाही आमचे शिवसेनेचे नेते आदरणीय ने उद्धव साहेब खंबीर आहेत तुम्ही मध्ये नाक कुपसाची गरज नाही मुळात तुम्हाला नाक शिल्लक राहिलेलं नाही हे तुम्ही जरा तुमची अवकातीत राहून बोलायला शिका